एक मिनिट, हे मंत्री आहेत, ते दुसरे आमदार आहेत.
इतका दिवस
आपल्यामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी आपल्याला शिकवलेलं आहे सुसंस्कृतपणा, समजलं?
सर, सोलापूरकर, सोलापूरकर.
आणि त्यामध्ये जरी आम्ही एक आता माग आम्ही दादा एकमेकाच्या विरोधात होतो, परंतु आम्ही भेटायचो, बोलायचो. आमची काही दुश्मनी नाहीये. आमची विचारधारा त्यावेळेस वेगळी होती, आज आमची विचारधारा जुळलेली आहे आणि त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललेलो आहे. त्याच्यामुळं त्यांचे पूर्वीपासूनचे संबंध आहेत. तू आजारी पडला आणि तुझं एखाद्या पत्रकाराशी जमत नसलं तरी आपला सहकारी पत्रकार आजारी पडला म्हणल्यानंतर एक माणुसकीच्या नात्याने भेटायला येतोच ना तुला, की बाबा लवकर बरा हो, तुला शुभेच्छा आहेत, अशा पद्धतीने तो गेला होता. बाकी काही नाही.
पण मंत्री त्या
वेगळा वेगळा
कुटुंबाला फसवणूक वाटते,
धनंजय
वेगळा अर्थ काढू नका.
त्यांना वाटतं आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला
धनंजय मुंडेच्या
कोणाचा?
धसांकडनं. देशमुख कुटुंबियाचं म्हणणं आहे की आमच्या भावनेचा बाजार मांडला गेला देशमुख
समाजाची दिशाभूल केली.
तेव्हा का देशमुख कुटुंबियांच्या घरामध्ये इतकं ते निगरूणपणे त्या सरपंचाची हत्या झालेली आहे की कुणालाही तसं वाईट वाटणारच.
धसांकडनं.
आज त्यांची धर्मपत्नी असेल, आज त्यांची दोन्ही मुलं असतील, त्यांचे बंधू असतील, त्यांचं कुटुंबीय असेल, त्या सगळ्यांना मनामध्ये ही भावना येणं साहजिकच आहे. कुठल्याही कुटुंबावर अशा प्रकारचा आघात कोसळल्यानंतर प्रत्येकाला ती भावना येते. शेवटी मन आहे, माणुसकी आहे, त्याच्यामुळे त्यांचं म्हणणं रास्तच आहे. आमचा प्रयत्न आहे सी I D, नंतर एस I T, नंतर तुमचं न्याय व्यवस्था, या तिघांच्याकडनं लवकरात लवकर त्याचे रिपोर्ट यावेत. आणि सातत्याने मुख्यमंत्री सांगतायत, उपमुख्यमंत्री एकनाथराव सांगतायत, आम्ही लोक सांगतोय की जो दोषी असेल, कुणी दोषी असू द्या, त्याच्यामध्ये त्यांची फिकीर केली जाणार नाही. ज्यांच्यापर्यंत ते धागेदोरे पोहोचतील त्यांना कडक मधलं कडक शासन केलं जाईल. हे स्वतः राज्याच्या प्रमुखांनी बीडमध्ये जाऊन देखील परवा सांगितलेलं आहे.
दादा, त्याला वेळ लागतो, त्यावरती देशमुख कुटुंबांनी आक्षेप घेतला.
वेळ लागतोय, कुठल्याही गोष्टीचा तपास करावा लागतो, त्याच्यात एक व्यक्ती अजून सापडत नाही. ती शोधण्याच्या करता आम्हाला पण वाईट वाटतं की साठ दिवस झाले ती व्यक्ती सापडत नाही, असं होऊ शकत नाही. परंतु दुर्दैवाने ते घडलेलं आहे. पण आम्ही सगळेजण हे तपासण्याच्या करता जे ज्या काही यंत्रणेला मदत पाहिजे ती पूर्णपणे कुठलाही राजकीय हस्तक्षेप न होता आम्ही महायुतीचं सरकार करतोय.